श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. शिवमहापुराणातील समस्या मिटवणारे 16 तोडगे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. मंडळी, शिवमहापुराणामध्ये असा उपाय सांगितलेला आहे की आपले अडकलेले काम खूप दिवसापासून ते काम होत नसेल कितीही प्रयत्न करून, तर सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि मनापासून तुमची इच्छा बोला. तुमचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल. नंबर 2, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रदोष काळामध्ये देवांना दीपधूप दाखवलेच पाहिजे. जीवनामध्ये खूप कष्ट असतील, दुःख असतील, सगळं करून थकले असाल तर प्रदोष काळामध्ये म्हणजेच 6 ते 6:30 या काळामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक लोटाभर पाणी महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. यामुळे आपले दुःख दूर होतात, आपल्याला आनंद मिळतो. नंबर 3, आपला मुलगा किंवा मुलगी परीक्षेला जाताना बेलाच्या मधले पानाला थोडेसे मध लावावे आणि ते महादेवाच्या पिंडीला चिकटावे. याने तुमच्या मुलांच्या परीक्षेमध्ये यश प्राप्त होईल. नक्की करून बघा. नंबर 4, शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे की जवाद्वारे भगवान शंकराची पूजा केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते. नंबर 5, गव्हाच्या धान्यापासून बनवलेल्या पदार्थाने केलेली महादेवाची पूजा निश्चितच शुभ फळ देते आणि मुलांची प्रगतीसुद्धा होत जाते. नंबर 6, घराच्या आसपास बेलाचे झाड नक्की लावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न तर होतेच, घराची उत्तर उत्तर प्रगती होत जाते. नंबर 7, सोमवारी महादेवाला मुगाची मूठ घातल्याने मनुष्याला सुख प्राप्त होते. नंबर 8, शिवलिंगाला आपला माथा लावल्याने, टेकल्याने आपल्या आयुष्यात येणाऱ्या जेवढ्या अडचणी आहेत त्या आपल्या नशिबात असूनसुद्धा त्या आपल्या आयुष्यात येत नाही. नंबर 9, आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असतील तर प्रदोष व्रत करावे. प्रदोष व्रतामध्ये तिखट चालत नाही, त्याचबरोबर मीठसुद्धा चालत नाही. गोड पदार्थ, फळे खावीत. नंबर 10, तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल तर 7 सोमवारी बेलपत्र दुधात बुडून ओम नमः शिवाय मंत्र जप करत गुळगुळीत बाजूनी महादेवाच्या पिंडीला अर्पण करावे.
नंबर 11, शनी दोष असेल तर महादेवाला काळे तीळ अर्पण करावे. पांढरे तीळ अर्पण केल्याने आपली सर्व पापे नष्ट होतात. नंबर 12, तुमचे आरोग्य जर नेहमी बिघडत असेल तर महाशिवरात्रीपासून सलग 108 दिवस महादेवाला बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय जप करत तुमचे आरोग्य नक्की सुधारेल. नंबर 13, शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून महादेवाच्या पिंडीवर वाहिल्याने बुद्धीचा विकास होतो. नंबर 14, शिवलिंगाला गहू अर्पण केल्याने मनपसंत पुत्रप्राप्ती होते. नंबर 15, शिवमहापुराणामध्ये एक उपाय सांगितलेला आहे की आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील तर एक अडचण मिटली की दुसरी अडचण उभी राहते, तेव्हा बेलाच्या झाडाच्या मुळाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटाभर अर्पण करायला सुरुवात करा. हे आहेत शिवमहापुराणातील उपाय व तोडगे. नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.